मृत्यूनंतर आत्मा 24 तासात घरी का येते? हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर नक्की करा. एक, गरुड पुराणानुसार मृत्यूनंतर आत्मा अचंबित होतो. त्याला लगेच कळत नाही की तो देह टाकून गेला आहे. 2, जसे काही क्षणापूर्वी तो जिवंत होता तसंच वाटतं, म्हणूनच तो आपल्या प्रियजनांकडे परत येतो. 3, 24 तासात आत्मा घरी येतो कारण त्याला आपलं शरीर, आपले घर, आपली माणसं परत पाहायचे असतात. 4, तो बघतो की त्याच्या जाण्याने सगळे दुःखी आहेत, पण तो काही करू शकत नाही. ही वेदना त्यासाठी असह्य असते. 5, त्या 24 तासात त्याचे शरीर अजूनही घरात असतं, म्हणून आत्मा त्याच्या भोवती असतो. एक प्रकारचा संबंध टिकून राहतो. 6, गरुड पुराण सांगतात, आत्म्याचे पहिले बंधन असते माया. माया म्हणून तो घर सोडत नाही. 7, जर त्या दिवशी घरात शांतता, मंत्र आणि दिवा असेल तर आत्म्याला त्याच्या शांती वाटते. 8, पण जर घरात वाद, रडारड, अहंकार असेल तर आत्मा अस्वस्थ होतो आणि तो त्यातच अडकून राहतो. 9, त्यासाठी 24 तास पिंडदान आणि प्रायश्चित याचे नियम आहेत, ज्यामुळे आत्म्याला पुढचे मार्गदर्शन मिळते. 10, घरच्यांनी त्या दिवशी विशेष प्रार्थना करावी, जेणेकरून काय होते, त्याच्या आत्म्याला शांती पुढे जाईल. 11, आत्मा त्या दिवशी घरभर फिरतो, त्याचे लाडके कपडे, जागा, आठवणी असे तो शोधत राहतो. 12, कधी कधी आरशात आपल्याला दिसतो पण आपण घाबरतो, हे चुकीचं आहे. 13, त्याच्यासाठी उदबत्ती आणि गोड बोलणे हाच खरा सन्मान आहे, कारण तो फक्त आपल्याला भेटायला येतो. 14, गरुड पुराण सांगतात, आत्म्याला एकच अपेक्षा असते, माझे कोणीतरी स्मरण प्रेमाने करावे. 15, जेव्हा आपण त्याच्या आठवणींना शांततेने स्वीकारतो तेव्हा आत्मा मुक्ततेकडे जातो. 16, त्याच दिवशी अंत्यसंस्कार पूर्ण होणे गरजेचं असते, म्हणजे देहाशी असलेला संबंध संपतो. 17, आत्मा वेळ पाहत नाही पण भावना ओळखतो. कोण आठवते की कोण विसरले हे त्याला कळतं. 18, गरुड पुराणात स्पष्ट सांगितलंय की 24 तास हे आत्म्याचे मुक्तीपूर्वीची स्थितीचं अंतर असतं. 19. त्या काळात आपली शुद्ध भावना, प्रेम आणि श्रद्धा आत्म्याला पुढच्या प्रवासासाठी ऊर्जा देते. 20. कधी आपल्याला त्याचं अस्तित्व जाणवतं. सुगंध, थंडी, भावना हे सर्व आत्म्याचे सूक्ष्म रूप असतं. 21. कधी एखादा पक्षी, फुलपाखरू अचानक घरात येतं, ते आत्म्याचं सौम्य दर्शन असू शकतं. 22. गरुड पुराणात सांगितलंय की आत्मा आपल्या प्रियजनांशी शेवटचा संवाद साधायला येत असतो. 23. त्या दिवशी जर आपण घरात प्रेम, शांती, दीप उजळवला तर आत्म्याला मुक्ती मिळते. 24. पण जर त्या दिवशी रडणं, अन्न न खाणं किंवा राग ठेवला तर आत्मा अस्वस्थ राहतो. 25. 24 तासामध्ये आपण जर त्याचं नाव घेतलं तर त्याला समाधान मिळतं. कोणी तर अजून आपल्याला समजते असं वाटत राहतं त्यांना. 26. त्यांच्या फोटोला फुलं वाहणं, आठवणींना आदर देणं हेच त्यांचं खरं श्रद्धा असतं त्या दिवशी. 27. गरुड पुराण सांगतं, आत्मा अजूनही आपल्या आशीर्वाद देतो, विशेष तर आपण त्याला शांततेने निरोप दिला तर. 28. 24 तासाचा काळ म्हणजे त्याचं आपल्याकडून अखेरचा निरोप घेण्याचा प्रयत्न. 29. आपण त्याला म्हणतो, जा, मुक्त हो, तेव्हाही तो समाधानाने आपला पुढचा प्रवास सुरू करत राहतो. 30. आणि म्हणूनच मृत्यूनंतर 24 तासात आत्मा घरी येतो, कारण प्रेमसंबंध, आठवणी यांचं अतूट नातं अजूनही टिकून राहतं. त्यामुळे मृत्यूनंतर आत्मा आपल्या घरी येतो असं आपल्याला वाटत असतं. हे होते त्याचे 30 नियम. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच मला सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. श्री स्वामी समर्थ.